News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
गोडसे व्हावं लागेल, भंडारे यांच्या विधानावर काँग्रेस संतप्त. संग्राम भंडारे यांच्या धमकीनं खळबळ, काँग्रेसची पोलिसांकडे धाव. Ahilyanagar मध्ये राजकीय वातावरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. तथाकथित महाराज संग्राम भंडारे यांच्या विधानावरून जिल्हा काँग्रेस कमिटीने पोलीस अधीक्षकांकडे निवेदन दिलं आहे. काँग्रेसने असा आरोप केला आहे की भंडारे यांच्या भाषणांमधून सतत भडकाऊ आणि द्वेषपूर्ण वक्तव्य होत आहे. अलीकडेच माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या संदर्भात त्यांनी केलेल्या विधानामुळे विशेष चर्चा रंगली आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसने भंडारे यांच्या सर्व वक्तव्यांची चौकशी व्हावी आणि आवश्यक ती कारवाई करावी, अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. जिल्ह्यात शांततेचं वातावरण अबाधित राहावं यासाठी तातडीने पावले उचलण्याची अपेक्षा काँग्रेसने व्यक्त केली आहे. आता प्रशासन पुढे काय भूमिका घेते याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.
संगमनेर जवळ असलेली घुलेवाडी हे साहेबांच्या मतदारसंघामध्ये आहे आणि त्या घुलेवाडीमध्ये तथाकथित संग्राम भंडारे ह्या कीर्तनकारांच्या संदर्भातलं जे त्यांनी संप्रदायामध्ये, आता वारकरी संप्रदायामध्ये जर म्हटलात तर पहिले तिथं एक नम्रता आणि नम्रतेच्या पुढं जेव्हा आपण एकमेकांचे दर्शन घेतात तर महाराजांचे पाय पडल्यानंतर महाराजाला सुद्धा समोरच्या व्यक्तीचे भक्तांचे सुद्धा पाय पडावं लागते. असे संप्रदायामध्ये नाथांनी किंवा त्यांचे गुरु महाराजांनी अशी शिकवण दिलेली आहे. आणि नम्रतेचा तर विषयच नाहीये, कारण की त्यांच्याकडं फक्त फक्त आणि फक्त ज्यांनी जे शब्द आहे त्यांना शिक-, शिक्षण जे दिलेली आहे, गुरुकुल त्यांनी घेतलेलं असेल तर त्यांना फक्त समाजामध्ये प्रबोधन करून संप्रदायाची कशी वाटचाल पुढे जाईल या संदर्भात त्यांना शिकवण दिलेलं आहे. परंतु काही त्यांच्या नाथ संप्रदाय असेल किंवा वारकरी संप्रदाय असेल त्याच्या भक्ताच्या नादी न लागता राजकीय कुठल्या तरी एखाद्या नेत्यांच्या नादी लागून त्यांनी मला वाटतं का संप्रदायामध्ये आणि त्यांना शिकू शिक्षण जे दिलेली आहे संस्कृतीचे ते त्यांनी ते विसरलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो का कुठल्याही महाराज कुठल्याही स्टेजवर आपल्याला मी सांगू इच्छितो का अनेक महाराज लोक, मॅडम तुम्हाला हे बी सांगतो का तुम्ही त्यांच्याकडे गेले तर ते राजकीय लोकांना स्टेजवर सुद्धा येऊन देत नाही. बोलायचं तर फार नंतरच राहिलं, तर याच्यानंतर तुम्ही असं म्हटल्यानंतर तुम्हाला असे अनेक भारत देशामध्ये जे मोठे मोठे जे महाराज लोक आहे ते तर पाय सुद्धा पडून देत नाही. परंतु या महाराजांच्या संदर्भातल्या यांना महाराजगिरी कमी आणि नेतागिरी जास्त, आणि नेतागिरी करून की करावी नेता त्यांना त्यांचे ते स्वतंत्र व्यक्ती स्वतंत्रता आहे. परंतु एक सज्जन माणूस, तो संस्कृती माणूस, ज्यांच्याकडं सात वेळा जो माणूस आमदार म्हणून या महाराष्ट्रामध्ये या संगमनेरमध्ये निवडून येतोय आणि तो मुख्यमंत्र्यांच्या संदर्भातलं त्यांना पोटात ते गो जे गोळा आलेला आहे का ते भाविक मुख्यमंत्री होणार म्हणून त्यांनी जे सगळ्या लोकांनी, सगळ्या पक्षाच्या लोकांनी, फार भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि कोणती शिवसेना उबाठा सोडून त्यांनी प्रत्येकाच्या या ठिकाणी हा व्यक्ती फार पुढे जाईल म्हणून त्यांनी त्यांचं षडयंत्र तयार करून एक बागलबुगल त्यांनी जे निर्माण केलेली आहे. आणि आता त्यांच्या गा त्यांच्या मतदारसंघामध्ये वेळोवेळी जाऊन अशी द्वेष भावना निर्माण होईल अशा पद्धतीने त्यांनी केलंय. या ठिकाणी मी एस पी साहेबांना विनंती केली का साहेब, आपण त्यांच्या संदर्भातलं त्यांचा बंदोबस्त आणि ज्यांनी जे केलेलं हे वाचळ शब्द त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे, त्यांच्यावर तत्कालीन त्यांची कारवाई व्हावी.
त्याकडे लक्ष दिलं गेलं नाही तर आम्ही उप महाराष्ट्रभर हे आंदोलन छेडू. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. व्यास धार्मिक व्यासपीठावरून राजकारण करणं हे महाराष्ट्रातील पुरोगामी संस्कृतीला शोभत नाही. आणि आता मी बघते सगळीकडे हे महाराज लोक राजकारण्यांच्या हातचे बाहुले बनून सगळीकडे राजकीय वक्तव्य करतात. श्रोते तुम्हाला धार्मिक आणि सामाजिक गोष्टी ऐकण्यासाठी आलेल्या असतात, तेथे जातीपाती, गट तट, पक्षाबद्दल बोलू नये. तेव्हा या प्रवृत्तीला आळा बसला पाहिजे अशी आमची विनंती आहे. गृहमंत्र्यांनीही मुख्यमंत्र्यांनीही इथे पक्ष गट तट न पाहता निरपेक्षपणे याकडे लक्ष घालून आम्हाला न्याय दिला पाहिजे, थोरात साहेबांना न्याय दिला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. हे सर्व सांग सांगण्यासाठी, निवेदन देण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने उपस्थित झालो आहोत.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.